आता तिसरी वारी आहे माझी.
हा.
आजपासून मी तंबाखू सोडले.
सकाळपासून जवळजवळ दोनशे ते तीनशे लोकांनी आज व्यसन सोडलं आहे.
गेले पंचवीस वर्ष झाले आम्ही या व्यसनमुक्तीचे कार्यक्रम चालू ठेवलं. आता बऱ्यापैकी व्यसन कमी झाले लोकांचे. आम्ही सतत प्रबोधन करतो आणि या या वारीतून लोकांनी व्यसन सोडावे आणि संसार जोडावे आणि एवढंच नाही तर व्यसनमुक्त होऊन देश आपला प्रगती होऊ द्या, एवढीच आमची संदेश आहे.
जे व्यसन करतात त्यांच्या किडण्या, लिव्हर ते सगळं खराब होईल, तोंड खराब होईल. आम्ही याचाच प्रयत्न करतोय की ना लोकांनी व्यसन करू नये.
व्यसनमुक्त वारी पांडुरंगाच्या दारी. व्यसनमुक्त महाराष्ट्र मंचाने अनेक वर्ष व्यसनमुक्तीची जी वारीचा जो संदेश आहे वारीमध्ये तो वारकऱ्यांना दिलेला आहे. असंख्य warkari हे वारीमध्ये जाताना तंबाखू म्हणा, सिगारेट म्हणा किंवा अन्य तत्सम जे पदार्थ खाऊन वारी करत असतात, तसं नको व्हायला म्हणून व्यसनमुक्त दारी ही पंढरीच्या दारी, व्यसन सोडा सुखाने जगा असा संदेश ही वारी देते. आणि त्यांचे गेले अनेक वर्ष हा उपक्रम आहे. आता माझ्यासमोर आहे जे तंबाखू खाताना त्यांना पकडलेला आहे. बाबा, तंबाखू खाणं सोडणार का?
सोडणार.
कुठलं गाव तुमचं?
माझं नाव शिवाजी साहेबराव गोते, गाव बिवरी, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
हा, बर.
आता तिसरी वारी आहे माझी.
हा,
आजपासून मी तंबाखू सोडले.
तुम्हाला काय संदेश मिळाला? इतके दिवस तुम्ही तंबाखू खात होता, आज व्यसनमुक्त वारी करताय.
आज तिसऱ्या वारीला मला संदेश मिळाला की आजपासून तंबाखू खायची नाही, तंबाखू व्यसनमुक्त व्हा.
हा तरुण आहे, असा वेश केला, या मागचं काय कारण?
याच्या मागचं कारण एवढंच की कुणी ना व्यसन नाही करावं. जे व्यसन करीन त्यांचं प्राण जात्यान आणि प्राण गेल्यावर त्यांच्या घरच्यांना हे होईल. जे व्यसन करत्यान त्यांच्या किडण्या, लिव्हर ते सगळं खराब होईल, तोंड खराब होईल. आम्ही याचाच प्रयत्न करतोय की ना लोकांनी व्यसन करू नये.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
याचाच आमचा सल्ला येऊ, जर व्यसन केलं तर या महाराष्ट्रात सगळे लोक संपतात. व्यसन करू नये ही माझी अपेक्षा आणि सर्वांना मी हेच सांगतो.
व्यसन करू नका, व्यसनमुक्त वारी करा. ज्यांनी हा उपक्रम राबवला ते सुद्धा आपल्या समवेत आहेत. सर, या पाठीमागची काय संकल्पना आहे तुमची?
गेले पंचवीस वर्ष झाले आम्ही या व्यसनमुक्तीचे कार्यक्रम चालू ठेवलं. आता बऱ्यापैकी व्यसन कमी झाले लोकांचे. आम्ही सतत प्रबोधन करतो आणि या या वारीतून लोकांनी व्यसन सोडावे आणि संसार जोडावे आणि एवढंच नाही तर व्यसनमुक्त होऊन देश आपला प्रगती होऊ द्या, एवढीच आमची संदेश आहे.
व्यसनमुक्ती करून देश प्रगती करा. युवक देखील आहेत मोठ्या प्रमाणात. आजकाल पिढी ही जी व्यसनाधीनकडे चाललेली आहे, तुम्ही या वारीमध्ये संदेश देताय.
व्यसनमुक्त युवक संघ, आमचे प्रेरणास्थान आदरणीय बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच गेल्या पंचवीस वर्षापासून हा उपक्रम राबवतोय.
काही फरक पडला जाणवतोय?
नक्कीच आज हा कुंड, व्यसनमुक्तीचा कुंड आम्ही इथे उभा केला आहे. त्याच्यामध्ये सकाळपासून जवळजवळ दोनशे ते तीनशे लोकांनी आज व्यसन सोडलं आहे. आम्ही एकतीस डिसेंबरला देखील दारू नको दूध प्या हा उपक्रम राबवतो आणि हे सर्व करत असताना जो तरुण भरकटला गेला आहे त्या तरुणाला व्यसनापासून दूर करण्यासाठी आमची संघटना, आमचे गुरुवर्य हबप प्रेरणास्थान बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बरेच वर्ष हा उपक्रम राबवून व्यसनापासून तरुणांना दूर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
व्यसनमुक्त वारी पंढरीच्या दारी हाच या माध्यमातून गेली ही संस्था अनेक वर्ष संदेश देत आहे आणि वारकऱ्यांना व्यसन करू नका हे देखील वारंवार आपल्या पथनाट्यातून सांगत आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, जेजुरी.